जमीन व्यवहारात बेचाळीस कोटींच्या दंडाची गरज नाही, चंद्रशेखर बावनकुळे. पुण्यातील पार्थ पवार जमीन व्यवहार प्रकरणी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य केले. हा व्यवहार रद्द होत असताना बेचाळीस कोटी रुपयांच्या दंडाची गरज नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. ही सरकारी जमीन असल्याने आणि व्यवहार रद्द होणार असल्याने दंड का आकारला जातो आहे याची चौकशी करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. व्यवहार रद्द करताना बेचाळीस कोटी का घ्यायचे याचंही मला तपासावं लागेल असं मंत्री बावनकुळे यांनी म्हटलंय. त्यांनी सांगितले की नोंदणी महानिरीक्षक सुट्टीवरून परत आल्यावर सोमवारी त्यांना बोलावून घ्या, या नोटिशीची तपासणी केली जाईल. सातबारा बंद असताना प्रॉपर्टी कार्ड कसे तयार झाले यासह संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीचे निर्देश देण्यात आले आहेत.
त्यांचं म्हणणं की जलसिंचन घोटाळ्याप्रमाणे या याच्यात देखील सत्तेचा गैरवापर झाल्याचं दिसतंय.
काल अंजली दमानियाजी माझ्याशी येऊन भेटल्या, त्यांच्यासोबत शिष्टमंडळही होतं. मी चर्चा केली, त्यांना हे सांगितलं की आमची एस सी एस विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे, तुम्हाला वाटलं तर काही एस सी एस समितीसमोर आपलं मत मांडता येईल. आणि त्यांनी मान्य केलं की आम्ही मत मांडू, आमचं त्या ठिकाणी पुरावे ते मांडू. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने बघ, आता पुढच्या एक महिन्यामध्ये रिपोर्ट येणार आहे. महिन्याभराचा रिपोर्ट आल्यानंतर याच्यामध्ये कोणत्या कोणत्या अधिकाऱ्यांनी काय काय केलं आहे, शेवटी जे अधिकारी सकृत दर्शनी आम्हाला दिसले आहेत, तहसीलदार आहेत, I G आरचा एक मुद्रांक अधिकारी आहेत, त्यांना आम्ही गुन्हे दाखल केले, निलंबन केलं, पुढे कारवाई करू. आमच्या विभागाचे अजून काही अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील तेही घरी जातील, ते काही नोकरीत राहणार नाही. राहिला प्रश्न या व्यवहाराचा, या व्यवहारामध्ये आज आम्हाला पेपरवर म्हणजे देवाण घेवाणमध्ये पेपर जो असतो आमच्या निबंधकाकडे, त्या पेपरवर जे काही आज ऑफिशियल वाटतं त्यांना दोषी धरलेला आहे. आणि पुढच्या काळात चौकशीमध्ये जर कोणी त्या ठिकाणी अजून दोषी असेल त्यांच्यावरही कारवाई होईल.
सर, याच्यामध्ये बेचाळीस कोटी रुपये भरल्यानंतर हा व्यवहार रद्द होईल असं म्हटलंय, पण ज्या कंपनीचं भाग भांडवलच एक लाख रुपये आहे, मग पुढे काय जप्तीची कारवाई वगैरे केली?
मीडिया कंपनीने मीडिया कंपनीने
नाही, असं आहे, शेवटी गव्हर्नमेंट लँड आहे, सरकारी जागा आहे. मला तेही तपासावं लागेल की त्यांनी जे नोटीस दिली आहे बेचाळीस कोटीची, किंवा ती चौकशी समिती तपासेल की बेचाळीस कोटीची नोटीस दिली, जो सरकारी जागेचा व्यवहार आहे. शेवटी जेव्हा एखादी नोटीस आपण देतो तेव्हा सरकारी जागेचा व्यवहार जो आहे तो या व्यवहार या नोटीसमधनं जे काही बेचाळीस कोटी येणार आहे ते नेमके कशाचे आहे हे मला तपासावं लागेल, कारण आपण व्यवहार रद्द करतो आहे. व्यवहार रद्द करताना बेचाळीस कोटी काय घ्यायचे याचेही मला तपासावं लागेल आणि त्यांनी का दिली हे चेक करावं लागेल.
बावनकुळे साहेब, जो सोमवार
त्यांना आपण मुदतवाढ दिली आहे पंधरा दिवसांची, पंधरा दिवसांची मुदतवाढ दिली आहे.
नाही, एकदा ते आय मुद्रांक अधिनियम केंद्राचा आहे, दोन एकोणीसशे आठचा कायदा आहे. केंद्रीय मुद्रांक अधिनियम जो राज्याला लागू आहे त्याप्रमाणे ही कारवाई होतं. मला हे I G R सध्या सुट्टीवर आहे. सोमवारी मी I G आरला बोलवलं आहे. I G आरला मी चेक करायला लावणार आहे की तुम्ही जे बेचाळीस कोटी वसूल करतायत, जो व्यवहारच रद्द आपल्या सरकारला करायचा आहे, जो व्यवहारच त्या ठिकाणी रद्द होणार आहे, कारण ती सरकारी लँड आहे. चौकशी समितीला आमच्या चौकशी समितीचे पॅरामीटर काय आहे, कोणी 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 गडबड केली आहे. सातबारे बंद असताना जे प्रॉपर्टी कार्ड तयार झालं, प्रॉपर्टी कार्ड न बघता कशी रजिस्ट्री झाली, हे सर्व चौकशीचे मुद्दे आहे. चौकशीच्या मुद्द्यावर मी काही भाष्य करणार नाही, पण मात्र I G R आल्यावर मी हे चेक करेल की बेचाळीस कोटीची नोटीस दिली आहे, ती नोटीस व्यवहार रद्द करायचा आहे तरी नोटीस का दिली हे चेक करावं लागेल. त्यांच्याकडे I G आरचा जो अधिनियम आहे त्या अधिनियमाने दिली असेल तर मग पुढे जाऊ.
Bureau report, S B N Marathi, Pune.